नमस्कार, आज आपण बनवत आहोत साबुदाणा खिचडी, जी सगळ्यांच्याच घरी बनते. तर आज आपण ही बनवणार आहे शॉर्ट ब्रेकसाठी मुलांच्या मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत बनणारी साबुदाणा खिचडी. तर चला बनवूया आणि त्यासाठी लागणाऱ्या काही थोड्याशा टिप्स आहेत त्याही पाहूया. साबुदाणा एक कप साबुदाणा घेतलेला आहे लहान वाटी आणि तो छान भिजवून घेतलेला आहे. स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून साबुदाणा भिजवलेला आहे. छान शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे भाजून थंड करायला ठेवा. तोपर्यंत आपण हिरवी मिरची चिरून घेऊया. ह्या मिरच्या ति कमी तिखट असल्यामुळे मी तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपण शॉर्ट ब्रेकसाठी करत आहोत त्यामुळे कढीपत्ता कोथिंबीर मी यामध्ये घालत आहे. एक कप साबुदाण्यासाठी मी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट पण एकदम घालू नका, जसा जसा लागेल तसा तसा शेंगदाण्याचा कूट ॲड करत चला. आता आपण याला फोडणी देऊया. तर खिचडीला फोडणी देताना आपण खिचडी साजूक तुपाची बनवतोय, त्यामुळे मी त्यामध्ये घातलेलं आहे दोन टीस्पून साजूक तूप. तूप पण सुरुवातीला एकदम घालू नका, नाहीतर खिचडी खूप खूप तुपट होईल, त्यामुळे तूप पण घालताना बेताने घाला. हिरवी मिरची छान व्यवस्थित तुपावरती खमंग परतून घ्या. हिरवी मिरची परतत आली की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं जिरं. साबुदाणा खिचडी ही मऊ होण्यासाठी आणि छान लुसलुशीत होण्यासाठी साबुदाणा हा व्यवस्थित भिजवला गेला पाहिजे. कढीपत्ता घातलाय मी, कढीपत्ता छान परतून घ्या. कढीपत्ता परतल्यानंतर आपण साबुदाणा जो ज्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतलेला आहे ते आता आपण घालून घेऊया. जेव्हा आपण साबुदाण्याची खिचडी परतायला घेतो तेव्हा आपण अंदाजाने शेंगदाण्याचा कूट आणि तूप जसं लागेल तसं आपण वरनं ॲड करू शकतो, त्यामुळे सुरुवातीलाच एकदम सगळं घालत बसू नका. जसं लागेल तसं अंदाजाने शेंगदाण्याचा कूट आणि तुपाचं प्रमाण ॲडजस्ट करा. तर पहा, शेंग खिचडी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. साबुदाणा भिजवताना तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवा, त्यातलं स्टार्च काढून घ्या आणि मग तो साबुदाणा भिजवा. चवीपुरतं मीठ घातलंय, चवीपुरती साखर आपण घालणार आहे. साखर अवश्य घाला, साखर घातल्यामुळे खिचडीला छान चव येते. तर पहा, मीठ आणि साखर दोन्ही घातलेलं आहे. आता व्यवस्थित खिचडी परतून घ्या. मला शेंगदाण्याचा कूट कमी वाटतोय म्हणून मी वरनं थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केलाय. खिचडी चिकट होऊ नये म्हणून ती ती साबुदाणा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून त्यातला स्टार्च काढल्या व्यवस्थित काढल्यावरती खिचडी अजिबात चिकट होत नाही, अशी मऊ मोकळी फडफडीत खिचडी होते. तर पहा, वरनं मी थोडंसं साजूक तूप पण ॲड केलेलं आहे.
तर साजूक तूप ॲड केल्यानंतर व्यवस्थित हलवा आणि अशी मऊ मोकळी खिचडी करण्यासाठी भिजवताना व्यवस्थित काळजीपूर्वक साबुदाणा भिजवा, म्हणजे खिचडी अजिबात चिकट होणार नाही. तर थोडीशी कोथिंबीर मी पेरून घेतलेली आहे आणि मी आता खिचडीची छान वाफ काढणार आहे. तर एक दोन ते तीन मिनटं वाफ काढा आणि खिचडी व्यवस्थित हलवा. हलवल्यानंतर परत एकदा झाकण ठेवा आणि परत एक वाफ काढा. जर तुम्हाला इन्स्टंट खिचडी करायची असेल तर
तर साबुदाणा हलका भाजून घ्या, त्याला थोडं कोमट करा आणि मग तो भिजवा. एक तास साबुदाणा भिजवल्यानंतर छान साबुदाणा भिजतो.
तर पहा, आपला साबुदाणा छान मऊ शिजलेला आहे. तर ही खिचडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा.